घोष करा हरिनामाचा. भाग गेला छिन गेला, थोडा थोडा झाला आनंद. अवघा म्हणजे कसं काय पारमार्थिकाला आनंद. दोन तास तुम्ही इथं बसलात, रुपया मिळणार नाही तुम्हाला, एक पैसा भेटणार नाही, फुकट फुकटम फाकटम कन्यादानम, घेणं ना देणं कंदील लावून येणं. पण तुम्हाला दोन तास जे शांती मिळेल, तो आनंद मिळेल, तो घरी जाऊन लाख रुपयाचं बंडल मोजलं तरी मिळणार नाही, मला नाही.
हे आनंदुरे आजी आनंदुरे, आनंदुरे आजी आनंदुरे, आनंदुरे आजी आनंदुरे, आनंदुरे आजी आनंदुरे. हे सवाया अभ्यंतरी अवघा परमानंदुरे, सवाया अभ्यंतरी अवघा परमानंदुरे, आनंदुरे आजी आनंदुरे, आनंदुरे आजी आनंदुरे. सवाया अभ्यंतरी अवघा परमानंदुरे, सवाया अभ्यंतरी अवघा परमानंदुरे, आनंदुरे आजी आनंदुरे, आनंदुरे आजी आनंदुरे.
आनंद रे विठोबा झाला माझे मनी, देखली लोचनी विटे सहित पाऊले. म्हणजे काय, पारमार्थिकाला आनंद मिळत असतो जो परमात्म्याच्या चरणापाशी कोंदून भरलाय, असं चिंतन आहे. म्हणजे काय, गोप गोपिकांना आनंद झाला आणि गोपिका आनंदाच्या त्या भावामध्ये पागल झाल्या. एक धावे एकी पुढे, ताटी वाटी सुंट वडे, असे पागल झाल्या. बर का, गोपिका पागल झाल्या. कसं काय, परमात्मा पाहिला होता ज्याची इच्छा खूप दिवसपर्यंत होती, आणि तो परमात्मा जन्माला यायच्या आधी गोपिका आणि गोपाळ जन्माला आले होते. कुठे? गोकुळामध्ये. त्यांना सांगितलं तुम्ही जा, मी येणार आहे मागून. देवाने आधी पाठवलं होतं. म्हणून ज्या गोष्टीची इच्छा आहे ते सफल झाली होती. म्हणून एक गोपी परमात्म्याचा चेहरा पाहिल्याबरोबर पागल झाली आणि डोळे तटस्थ राहिले आणि काय चाललं समजेना. मैत्रिणीने पाठीवर थाप मारली, अगं घरी चल, संसार आहे, लेकरं आहे, पाखरं आहे, बाय नवरा आहे तुझा, सासू आहे, सासरा आहे. ती काही बोले ना. अगं काय एवढी पागल झाली? ती म्हणजे तुला माहित नाही, खूप जन्म जन्म याची याचा पिच्छा केला, भेटलाच नाही, आता भेटला. जन्म जन्मांतरी बहु केले सायास,
जन्म जन्मांतरी
केले याची या भेटी लागी व्रते उपवास. शेविली गंगेची तटाके उदास. त्याची या सुकृताचे नेनवाले घोष. त्याची घडोनी आले अनायास. त्याची घडोनी आले अनायासे. घडोनी आले एवढी वेडी का झाली भेटल नंतर तुला माहित नाही. जन्म जन्मांतरी बहु केले सायास. याची या भेटी लागी व्रते उपवास. शेविली गंगेची तटाके उदास. संध्याकाळच्या वेळेला चंद्रभागाच्या तीरावर आमचे गुरु, आमचे Maharaj बाबा हे एकटे फिरायचे. कसा करता फिरतात म्हटलं, आता समजलं. आत्ता या या इतक्या वर्षानंतर. शेविली गंगेची ही तटाके उदास. उदास तट गंगेचा, एकटं फिरायचं आणि परमात्म्यासोबत चर्चा करायची, देवासोबत बोलायचं. असं आहे. पहा ना तुम्ही भाषा कशी. शेविली गंगेची ही तटाके उदास. याची या भेटी लागी व्रते उपवास. याच्या करिता एकादशा केल्या गे. याच्या करिता पंढरीची वारी केली गे. याच्या करता कीर्तनाच्या मंडपामध्ये आली गे आणि खांबाला टेकून बसून झोपली गे. याची या भेटी लागी रते उपवास. शेविली गंगेची ही तटाके उदास. त्याची या सुकृताचे नेनो आले घोषू. त्याची घडोनी आल्या ना माझ्या सुकृताला घोष आले आज पुण्याला माझ्या, म्हणून याला पाहिलं पागल झाली. मुखडोळा पाहे आ, मुखडोळा पाहे मुखडोळा पाहे, मुखडोळा पाहे, तैशीच ते उभी राहे. फक्त चेहरा पाहिला आणि तशीच उभी राहिली, डोळे मिटले नाही, तटस्थ राहिले लोचन. पाठीवर थाप, चल ना घरी. काय जायचं ना, खूप दिवस झाले याला पाहिलं, त्यासाठी पागल झाली होती. घरी चल ना, अगं नंतर भेटल चल. ओढून नेलं जबरदस्तीने, पण डोळ्यात बसला परमात्मा. घरात मात्र राहावं लागलं. मग काही सुचे नाही, आत बसला होता देव, सुचे नाही संसार कसा करावा तो. एक दिवस एक करायला लागली वेणीफणी आणि हातामध्ये दोन डब्या घेतल्या. एक डबी घेतली हातामध्ये कुंकवाची, कुंकू भरलं डोळ्यात नाही का, आणि काजळ लावलं मस्तकावर. बाहेर निघाली. सासूबाई म्हटली, ए पुष्पा, पुष्पे ओ पुष्पा ग, म्हणे काय आरशात बक्की, म्हणे काय झालं बक्की, काय झालं म्हणे बघत खरं. अगं बया काय बी लेती येऊन काय बी करते, काय झालं? जेव्हा आरशापाशी गेलं तेव्हा समजलं का मस्तकाला कागळ काजळ लावलं, डोळ्यामध्ये कुंकू भरलं. तू काय पागल झाली का? हा सासूबाई काय सांगा तुम्हाला, काय झाले सासूबाई मजला कळेना, घुम घुम करती घुम घुम करती डेरे घुमती, आनंदल्या गवळणी गवळणी छंदे छंदे डोलती.
सासूबाई काय झालं कळत नाही, कसं काय पागल झाले, वेडे झाले मी परमात्म्याच्या दर्शनाने. तो परमात्मा आला मथुरेमध्ये, लिहिताना मात्र लिहिला गोकुळामध्ये. कृष्ण गोकुळी जन्माला, जन्माला गोकुळात नाहीच प्रगट झाला, पण लिहिलं तसं. याचा मोठा विस्तारपूर्वक विचार आहे भागवतामध्ये. कसा करता सांगतो, तर परमात्मा करता गोपिका पागल झाल्या, गोपाळ पागल झाले, पण एवढा परिणाम गावातल्या बाकीच्या लोकांवर झाला नाही. यशोदानंदावर परिणाम झाला नाही हा एवढा मोठा. कशामुळे? तर पुण्याचा परिणाम आहे ना. हा, जन्माला यायचं पुण्य वसुदेव देवकीचं, त्याचा संग करणे, त्याला मोठं करायचं पुण्य.